ठाणे, रायगड आणि मुंबई परिसरात पूर्वीपासूनच मोठ्या संख्येने आगरी कोळी समाजाचे वास्तव्य आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये विविध विकास कामे आणि विकास प्रकल्पांसाठी शासनाकडून त्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. मात्र या जमिनीअभावी आगरी कोळी समाजासमोर उत्पन्नाच्या साधनाचा मोठा प्रश्न निर्माण झाल्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी सभागृहात सांगितले. या पार्श्वभूमीवर इतर सामाजिक महामंडळांच्या धर्तीवर आगरी कोळी समाजासाठी विशेष असे आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून त्यासाठी अर्थसहाय्य करण्याची आग्रही भूमिका आमदार विश्वनाथ भोईर यांनी अधिवेशनात मांडली आहे. म्हणून हवे आहे आर्थिक विकास महामंडळ. विद्यमान महायुती सरकारने आत्ताच्या काळात विविध समाजासाठी आर्थिक विकास महामंडळे स्थापन केले आहेत. त्या धर्तीवर आगरी कोळी समाज बांधवांसाठीही आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, जेणेकरून प्रकल्पासाठी शेतजमीन गेलेल्या, शेतजमीन नसलेल्या, उदरनिर्वाहाचे साधन नसल्याने समाजातील सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न, विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाचे प्रश्न, महिला बचत गटांना आर्थिक मदत उपलब्ध करून देणे, भागीदारी पद्धतीने संविधानिक संस्थांसह अभियांत्रिकी, कृषी आदी व्यावसायिक संस्था स्थापन करून त्यासाठी हे आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे आवश्यक असल्याची गरज आमदार विश्वनाथ भोईर यांनी या अधिवेशनात अधोरेखित केली आहे.
सन्माननीय सदस्य विश्वनाथजी भोईर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी अध्यक्ष महोदय, आपल्या शासनाने विविध विकास महामंडळाला अर्थसहाय्य देऊन नवीन विकास महामंडळ स्थापन केलेले आहेत. राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ, पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ, संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ, संत सेनानी महाराज केश शिल्पी महामंडळ, संत श्री रुपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ असे अनेक महामंडळ नव्याने स्थापन केलेले आहेत. परंतु ठाणे, रायगड आणि मुंबई ह्या भागामध्ये राहणारा आगरी कोळी समाज, ह्या आगरी कोळी समाजाच्या ज्या आता महायुती शासन असेल किंवा याच्या आधीची सरकार असेल, सर्वांनी आता सकाळपासून सकाळपासून बसलो तर थोडं तर बोलू द्या.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा भोईर सर. सगळेच बसलेत.
आणि पहिल्या टर्मचा मला वाटतं बजेटवरती पहिल्यांदा बोलतो, इतर वेळेला बोलतो पण बजेटवर पहिल्यांदा बोलतो.
कन्क्लूड करा, बोला, कन्क्लूड करा.
बोलू दे, बोलू दे. तर ह्या आगरी कोळी बांधवांच्या जमिनी आपण अधिग्रहित करतो, परंतु ह्या आगरी कोळी बांधवांची जी मागणी आहे की आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं, जेणेकरून शेती जमिनी गेलेल्या आहेत प्रकल्पासाठी, आता जमिनी नसल्यामुळे उदरनिर्वाहाचं साधन नाही, समाजातील सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न त्यांना प्रवाहात आणण्याचा, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं आहे, तसंच महिला बचत गटांना आर्थिक मदत उपलब्ध करून देणं, आगरी कोळी समाजाच्या उन्नतीसाठी व कल्याणासाठी स्वतःच्या जबाबदारीवर किंवा संवैधानिक संस्था, भागीदारी संस्था तसेच वैद्यकीय, अभियांत्रिकी, कृषी इत्यादी सारख्या व्यवसाय व कार्यक्रम यांच्या माध्यमातून योजना आखून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं आणि त्याला देखील अर्थसहाय्य द्यावं अशी विनंती मी ह्या माध्यमातून करत आहे.
संपला का सर? 8:30ला. हा, उद्या घेऊ.